मंडळी, बाप्पा आलेला आहे आणि असे छान सुरेख अगदी सोप्या पद्धतीने आणि खमंग असे ड्रायफ्रुट्सचे मोदक आणि लाडू मी केलेले, ते कसे करायचे आपण बघूया. याच्यामध्ये साखर, गूळ, खडीसाखर मी काही वापरलेली नाही आहे आणि छान हेल्दी असे ड्रायफ्रुट्स आणि खजुराचे आपण मोदक केलेले आहेत. तर ते कसे करायचे ते आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तर त्याच्यासाठी आपण नैवेद्यासाठी वेगवेगळे प्रकारचे मोदक रोज करत असतो. तर हाच एक मोदकाचा सोपा प्रकार, पण खमंग होण्यासाठी, छान दिसण्यासाठी एक छोटे छोटे टिप्स आहेत, तर त्या फॉलो करून आपण आज बाप्पासाठी ड्रायफ्रूटचे मोदक करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी अक्रोड घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, हे बदाम आहेत, त्याच्यानंतर ह्या सूर्यफुलाच्या बिया आहेत, बेदाणे आहेत किंवा खिसमिस ज्याला म्हणतात तुम्ही, तर खिसमिस घेतलेले आहेत. आणि हे सगळं बाइंडिंगसाठी मी खजूर वापरणार आहे. याच्यामध्ये साखर, खडीसाखर, गूळ आपण काहीही वापरणार नाही आहे. आणि अगदी 3-4 चमचे तूप घालून हे लाडू तयार होतात, खूप हेल्दी असतात, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि मी जसं आधी म्हणलं तसं ते खमंग होण्यासाठी काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे सगळे ड्रायफ्रुट्स आपण थोडे गरम करून घेणार आहे, म्हणजे मग ते छान खमंग लागतात आणि याचं शेल्फ लाईफ वाढायला पण मदत होते. एक छोटा चमचा मी तूप घातलेलं आहे आधी, अजून एक चमचा घालूया, म्हणजे मग ड्रायफ्रूट सगळे आपले छान खमंग परतून होतील त्याच्यात. तर हे बदाम, अक्रोड आणि काजू आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊया. सूर्यफुलाच्या बिया आहेत ह्या खूप पौष्टिक असतात, हल्ली बाजारामध्ये सहजपणे उपलब्ध होतात. याच्याऐवजी तुम्ही भोपळ्याच्या बिया वापरल्या, मगज बी वापरला तरीसुद्धा चालेल. मी ड्रायफ्रूटचे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत, तुम्ही याच्याऐवजी बारीक केले तरी चालतील किंवा मिक्सरमध्ये असे जाडसर वाटून घेतले तरीसुद्धा चालतील, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करून घ्या. याच्यामध्ये आवडीप्रमाणे अजून बाकीचे ड्रायफ्रूट्स पण तुम्ही ॲड करू शकता किंवा ह्याच्यापेक्षा कमी पण करू शकता, पण बाप्पासाठी करतोय, छान शाही मोदक करूया आपण. भरपूर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मी, ड्रायफ्रूट्सचेच लाडू आहेत हे. याच्या आधी पण मी ड्रायफ्रूट्सचे लाडू दाखवले होते, पण तेव्हा आपण गॅस वापरला नव्हता. आज गॅस वापरून जरा खमंग आपण ड्रायफ्रूटचे लाडू करूया आणि ह्याचेच मी मोदक पण करणार आहे. एक 2 ते 4 मिनिटं आपल्याला हे छान परतून घ्यायचे. 2-4 मिनिटं झाली. आता हे जे बेदाणे ते पण मी याच्यात घालते. आधीपासून जर आपण बेदाणे याच्यामध्ये घातले तर ते लवकर परतले जातात आणि मग कदाचित कडवट लागू शकतात, त्याच्यामुळे थोडे बाकीचे ड्रायफ्रूट्स भाजत आले की मग बेदाणे घालायचे. हवं असेल तर तुम्ही थोडंसं तूप अजून जास्त पण घालू शकता, एखादा चमचा जास्त घालायला हरकत नाही.
ड्रायफ्रुट्स हे छान परतून झालेले, थोडेसे क्रंची झालेले आहेत. तर आता हे काढून मी बाजूला ठेवते. ड्रायफ्रुट्स काढून ठेवल्यानंतर मी अजून एक चमचा तूप घातलं त्याच्यामध्ये. आता हे खजूर जे आहे ते आपण याच्यामध्ये छान परतून घेऊया. मी तुम्हाला याच्या आधी जेव्हा ड्रायफ्रूटचे लाडू दाखवले होते, आपण डायरेक्ट मिक्सरमध्ये खजूर आणि बाकीचे ड्रायफ्रुट्स बारीक केले होते. पण हे जेव्हा आपण असं परतून घेतो तुपामध्ये तर तेव्हा त्याची चव छान वाढते आणि हे छान मऊ होतात. असं तुम्ही चिरून घेतले तरीसुद्धा चालतील. आता हे आपल्याला मिक्सरमधनं काढावे लागणार नाही. 1-2 मिनिटं मी खजूर परतते, पण हे काही मऊ झालेले नाही आहेत. हे जरा नेहमीपेक्षा जास्त चिवट खजूर आहे असं मला वाटतंय. मी तुम्हाला आधी म्हटलं होतं मिक्सरमधनं नाही काढावे लागणार, कारण नेहमी मी जेव्हा असे ड्रायफ्रूटचे किंवा खजुराचे लाडू करते तर तेव्हा ते कढईमध्ये तूप घातलं की छान विरघळून जातात. आपण जेव्हा काळे खजूर घेतो ना सॉफ्ट असे, तर ते तर नक्की विरघळतात. खरं तर हे पण विरघळतात, पण मला आता आज हे जरा जास्त चिवट आहे असं वाटतंय. बघूया, मी थोडं बघीन, नाहीतर मग मिक्सरमधनं काढून आपण ह्याचे लाडू करूया. तर हे मिक्सरमधनंच काढावे लागतील असं मला दिसतंय. तर आता हे खजूर मी गार करायला ठेवते, गॅस बंद करते. खजूर आपला छान परतून झालेला आहे. तुपात खजूर न परतता जर आपण मिक्सरमध्ये बारीक केला तर तो चिकटून बसतो मिक्सरच्या पात्याला आणि ब्लेड पण खराब होऊ शकतात, तुटू शकतं. तर आता हे तुपामध्ये परतून गार केलेला जो खजूर आहे तो मिक्सरमध्ये लवकर बारीक होईल. तर आता हे गार होईपर्यंत वाट बघूया आणि नंतर आपण पुढची कृती करूया. खजूर गार झालेला आहे. आता हा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. तर हा खजूर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तुपात परतलेला असल्यामुळे मिक्सरला चिकटला नाही, पण मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की काळा जो खजूर मिळतो अगदी सॉफ्ट, तर तोच खजूर घ्या. सोपे पडतात लाडू करायला आणि तुम्हाला ही मिक्सरमधनं काढायची पण गरज पडणार नाही. आता हे जे ड्रायफ्रुट्स आपण भाजून ठेवलेले तर हे थोडेसे मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे आणि बाकीचे सगळे ह्याच्यामध्ये मिसळून घेते. मी जसं आधी सांगितलं तसं तुम्ही हे ड्रायफ्रुट्सचे तुकडे थोडेसे बारीक केले तरीसुद्धा चालतील. छान मिक्स करून घेऊया. थोडंसं हाताला तूप लावायचं आणि मग त्याचे असे लाडू वळायचे. गार्निशिंगसाठी ठेवलेले पण ड्रायफ्रुट्स मी याच्यात घातलेले आहेत, कारण हे वरून लावायची काही गरज नाही आहे. मुळात ड्रायफ्रुट्सचेच लाडू आहेत, त्याच्यामुळे एकदम मस्त दिसत आहेत अगदी. तर असे लाडू किंवा मोदक तुम्हाला जे हवं ते तुम्ही करू शकता. बाप्पा येणार आहे त्याच्यामुळे मी जरा थोडे लाडू आणि थोडे मोदक पण करणार आहे. बाप्पा घरात आहे तर त्याच्यासाठी थोडेसे मोदक पण मी करणार आहे ह्याच मिश्रणाचे. थोडंसं तूप लावून घेतलंय.
तुम्ही कुठले कुठले नवीन मोदक केले ते पण मंडळी मला कमेंट करून सांगा. मी माझ्या Healthy Food katta या चॅनलवर भरपूर मोदकाच्या रेसिपीज आहेत वेगवेगळ्या, त्याच्यातल्या तुम्ही कोणी ट्राय केल्या असतील तर ते पण कमेंट करून सांगा. तर हा साचा आता आपण बंद करून घ्यायचा. तर आपले असे ड्रायफ्रूट्सचे मस्त मोदक तयार झाले. अगदी हेल्दी मोदक आहेत, कारण याच्यात आपण साखर गूळ काहीही वापरलेलं नाही आहे आणि भरपूर ड्रायफ्रूट्स आहेत. मुलांना द्यायला पण खूप छान आहेत आणि बाप्पा पण मस्त खुश होईल. तर तुम्ही हे ड्रायफ्रूट्सचे मोदक नक्की करून बघा. किती सुंदर दिसतात बघा, सगळे ड्रायफ्रूट्स छान दिसत आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही जर ड्रायफ्रूट्सचे बारीक तुकडे करून घेतले तर असे मध्ये येणार नाही, लाडूला काही प्रॉब्लेम येत नाही, पण साच्यामध्ये मोदक घालताना एखाद्या वेळेला मोठे तुकडे खाली पडू शकतात. तर मंडळी, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पण असे मोदक करून बाप्पाला खुश करा. धन्यवाद.